ElectoralBonds सध्या देशातील ट्रेंडिंग विषय आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या तारखा कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयामध्ये इलेक्ट्रल बॉन्ड संबंधी सुनावणी सुरू आहे. जो पैसा राजकीय पक्ष निवडणुकीसाठी वापरणार आहे तो कोणी दिला, कोणत्या राजकीय पक्षाला दिला आणि किती मिळाला याचे सर्व तपशील सादर करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने स्टेट बँक ऑफ इंडियाला दिलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयानं खडसावल्यानंतर एसबीआयनं कोणत्या दात्यानं किती इलेक्ट्रल बॉन्डची खरेदी केली याची माहिती बारा मार्चला निवडणूक आयोगाकडे सुपूर्द केली आहे. निवडणूक आयोगानं ही माहिती गुरुवारी म्हणजे चौदा मार्च रोजी त्यांच्या वेबसाईटवर अपलोड केली. राजकीय पक्षांना फंड्स देणाऱ्यांची संपूर्ण माहिती आता सार्वजनिक झाली आहे. असं नाही, अजूनही यात अनेक खाचाखोचा बाकी आहेत. मात्र गुरुवारी अपलोड झालेल्या यादीतून काही दानशूरांची नावं समोर आली आहेत. त्यात सर्वात मोठा दाता अर्थात सर्वाधिक bonds Future Gaming and Hotel Services Private Limited या कंपनीनं खरेदी केल्याचं उघड झालंय. Future Gaming and Hotel Services Private Limited याने एक हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपये राजकीय पक्षांना दान केले आहे. त्यांनी कोट्यवधींचा निधी राजकीय पक्षांना दिला आहे. या कंपनीचे संचालक सँटियागो मार्टिन आहेत. ते लॉटरी किंग नावाने देखील प्रसिद्ध आहेत. भारतातील राजकीय पक्षांना निधी देणारे सँटियागो मार्टिन आहेत तरी कोण, तेच या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, My Mahanagar Live मध्ये आपलं स्वागत आहे. सँटियागो मार्टिन नाव ऐकून कोणी परदेशी व्यक्ती असल्याचं तुम्हाला वाटत असेल, मात्र ते भारतीय आहेत. त्यांच्या धर्मदाय ट्रस्टच्या वेबसाईटवरील तपशिलानुसार त्यांनी करिअरची सुरुवात म्यानमारमधील यांगून शहरात एका मजुराच्या रूपात केली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ते भारतात परत आले. तामिळनाडूमध्ये आल्यानंतर त्यांनी लॉटरीचा व्यवसाय सुरू केला. कर्नाटक आणि केरळ राज्यात त्यांनी व्यवसायाचा विस्तार केला. त्यानंतर लॉटरीचा व्यवसाय विस्तारासाठी त्यांनी पूर्वोत्तर राज्यांची निवड केली. पूर्वोत्तर राज्यांमध्ये पाय रोवल्यानंतर सँटियागो यांनी भूतान आणि नेपाळमध्ये कंपनीचा विस्तार केला. सँटियागो मार्टिन हे आता All India Federation of Lottery Trade and Allied Industries संघटनेचे अध्यक्ष आहेत. भारतभर लॉटरी व्यवसायाचा विस्तार केल्यानंतर सँटियागो मार्टिन यांची कंपनी प्रतिष्ठित जागतिक lottery association Future Gaming Solutions India Private Limited या सद संस्थेची सदस्य झाली आहे. लॉटरी व्यवसायातून भरभराटीस आलेले सँटियागो मार्टिन यांनी लॉटरीनंतर पायाभूत सुविधा, रिअल इस्टेट, हॉस्पिटॅलिटी आणि कापड उद्योगात एंट्री घेतली आहे. अशा विविध व्यवसायांचा व्याप वाढल्यामुळेच कदाचित ते देशातील सर्वात मोठे दानशूर ठरलेत. एकीकडे व्यवसाय वृद्धी होत असताना दुसरीकडे सँटियागो मार्टिन हे केंद्रीय तपास संस्थांच्याही रडारवर आले. सँटियागो यांनी एप्रिल दोन हजार नऊ ते ऑगस्ट दोन हजार दहा दरम्यान पुरस्कृत केलेले किंवा त्यांनी पुरस्कार दिलेल्या विजेत्या तिकिटांचा दावा त्यांनी वाढवून सांगितल्याचा त्यांच्यावरती आरोप होता. केंद्रीय तपास यंत्रणांनी अर्थात ईडीने दोन हजार एकोणीस मध्ये मार्टिन यांची चौकशी केली. त्यांनी पीएमएलए कायद्याचं उल्लंघन केल्याचा त्यांच्यावर आरोप होता. दोन हजार तेवीस मध्ये सँटियागो मार्टिन यांच्या कोइंबतूर आणि चेन्नई येथील कार्यालयांवर छापे टाकण्यात आले. मार्टिन यांची कसून चौकशी करण्यात आली. या छाप्यात ईडीनं त्यांच्याकडील चारशे पन्नास कोटींची संपत्ती जप्त देखील केली. गेल्या आठवड्यातच त्यांच्या जावयाच्या घरावरही छापा टाकण्यात आला होता. इलेक्ट्रल बॉन्ड संबंधीच्या अधिक बातम्या आणि व्हिडिओसाठी माय महानगर डॉट कॉमला व्हिजिट करा. My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगरच्या Facebook, twitter, Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो नक्कीच करा.